नमस्कार. आत्मनिर्भर भारत या वृत्त विभागाच्या विशेष चर्चात्मक कार्यक्रमात मी आशुतोष अरुणा भालचंद्र सावे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कल्पनेतून साकारलेला विद्यार्थ्यांमधील परीक्षेची भीती दूर करत त्यांना धीर देणारा लोकप्रिय कार्यक्रम परीक्षा पे चर्चा 2018 वर्षापासून दरवर्षी आयोजित केला जातो. या कार्यक्रमाच्या माध्यमातून पंतप्रधान देशभरातील विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांशी संवाद साधतात. परीक्षा विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाच्या असतातच, त्यासाठी मुलं मेहनत देखील खूप घेतात. म्हणूनच या परीक्षेत चांगले गुण मिळण्यासाठी मुलांना प्रोत्साहन दिलं पाहिजे, आपल्यातील सर्वोत्तम देण्यासाठी विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केलं पाहिजे. या हेतूनं पंतप्रधानांनी हा उपक्रम हाती घेतला. परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमानं आजवर अनेक विक्रम देखील केले आहेत. एकाच वेळी सर्वाधिक नोंदणी झालेला आणि अनेकांचा विक्रमी सहभाग असलेला कार्यक्रम म्हणून याची गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये यापूर्वीच नोंदणी झाली आहे. नुकतीच त्याची 9वी आवृत्ती पार पडली. यावर्षी सुमारे 4.5 कोटी विद्यार्थ्यांनी नोंदणी करून नवा विक्रम प्रस्थापित केला. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांचं मानसिक आरोग्य सुधारण्यासह अभ्यासातली भीती दूर होऊन विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढवायला मदत होते, अशी प्रतिक्रिया सहभागी विद्यार्थ्यांनी दिली आहे. या कार्यक्रमाची उपयुक्तता, प्रासंगिकता आणि महत्त्व याची माहिती देण्यासाठी आज राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आदर्श शिक्षक पुरस्कार 2025 ने सन्मानित शिक्षक प्राध्यापक डॉक्टर संदीपान जगदाळे दयानंद कला महाविद्यालय लातूर इथून दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून जोडले गेले आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
आपलं या कार्यक्रमात अगदी मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद सर.
परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमाचा 9वा भाग, 9वी आवृत्ती नुकतीच पार पडली. एका देशाचे पंतप्रधान विद्यार्थ्यांशी इतक्या घरगुती वातावरणात संवाद साधतात, यामुळे मुलांच्या मानसिकतेमध्ये नेमका काय बदल होताना तुम्ही अनुभवताय शिक्षक म्हणून?
खूप आनंद होतोय, कारण मला वाटतं की जगातले असे काही मोजके पंतप्रधान कदाचित नसतील सुद्धा, की आमच्या देशाचं भाग्य आहे की अशा प्रकारचे प्रधानमंत्री आपल्याला लाभले आणि अगदी एकदम कौटुंबिक वातावरणामध्ये सर्व मुलांशी अतिशय छान प्रकारे त्यांनी संवाद साधला. आणि परीक्षा म्हणल्यानंतर थोडं भीतीचं वातावरण प्रत्येकाच्या मनात असतं आणि ती भीती दूर करण्याचं काम खरं तर माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांनी केलेलं आहे. त्यांचे मी शिक्षक म्हणून मनापासून ऋण व्यक्त करतो, मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.
हो सर, पण त्यामुळे मुलांच्या मानसिकतेमध्ये नेमका काय बदल होताना तुम्ही अनुभवताय?
निश्चितच एक अतिशय आनंददायी वातावरण त्यांच्यामध्ये निर्माण झालेलं आहे आणि अतिशय खरं तर उपेक्षित विषय खरं तर होता आणि या माध्यमातून मुलांना एक अतिशय मोटिवेशन त्या ठिकाणी देण्याचं काम आपले प्रधानमंत्री करतायत आणि एक प्रेरणा देण्याचं काम आणि भीती जी आहे ती खरं तर 100% त्यांची निघून गेलेली आहे आणि एक आनंददायी यात्रा ज्याला म्हणू आपण, म्हणजे परीक्षा ही काही अंतिम सत्य नाही, त्याच्या पलीकडचं जग आहे आणि आयुष्य आहे, ही जगण्याचा खरं तर दृष्टिकोन या ठिकाणी माननीय प्रधानमंत्र्यांनी आपल्याला दिलेला आहे.
या कार्यक्रमामध्ये पंतप्रधानांनी एका विद्यार्थ्याला उत्तर देताना सांगितलं की सर्वांचे सल्ले ऐका, पण तुमचा स्वतःचा पॅटर्न जपा, तुमची स्वतःची शैली जपा. बरोबर ना? आपण म्हणतो ऐकावे जनाचे करावे मनाचे. तर या स्पर्धात्मक युगामध्ये जिथे प्रत्येक जण दुसऱ्याची कॉपी करतोय, नक्कल करतोय, तिथे हा विचार मुलांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी नेमका किती महत्त्वाचा ठरेल?
बरोबर आहे की वेगवेगळ्या प्रकारचे सल्ले, मार्गदर्शन, शिक्षकांचं मत वेगळं, पालकांचं वेगळं, मित्रपरिवारांचं वेगळं आणि त्याचं मत वेगळं आणि यामध्ये त्याची खरं तर द्विधा अवस्था होते त्याची. आणि अशा स्थितीमध्ये सबसे बडा रोग क्या कहे लोग असं न म्हणता स्वतःच्या मन की बात ज्याला म्हणू आपण ती त्या ठिकाणी ऍक्सेप्ट त्यांनी करावी आणि ताऊन सुलाखून अर्थात मतांचा आदर नक्की करावा, परंतु जे चांगलं वाटतंय ते आपल्याला करावं, कारण प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक विद्यार्थी हा युनिक आहे. कारण एखाद्याने पहाटे अभ्यास केला तर कुणाला दुपार करण्याची सवय असते, कुणाला संध्याकाळी अभ्यास करण्याची आवश्यकता असते, तर त्यामुळं त्याच्या मतानुसार, त्याच्या मनानुसार त्यांनी अतिशय छान पद्धतीने अभ्यास करावा एवढंच खरं तर मोदी साहेबांनी आपल्याला सगळ्यांना सांगितलेलं
विशेषतः आजचं हे स्पर्धात्मक वातावरण आहे, तर ह्या स्पर्धात्मक वातावरणामध्ये एकंदर हे किती महत्त्वाचं ठरेल असं वाटतं तुम्हाला?
आहे. निश्चितच अतिशय महत्वाचं आहे, कारण स्पर्धा जरी असली तरी शेवटी आयुष्य वन लाईफ वन चान्स आहे, एक जीवन एक संधी आहे. त्या स्पर्धेच्या मध्ये भरकटत जाऊन खरं तर अतिशय तणावमुक्त अशा प्रकारचं वातावरण मुलांच्या मध्ये निर्माण होतं आणि अनेक वेळा गैरमार्ग किंवा गैर अशा प्रकारचा अगदी जीवनयात्रा संपवण्याचं काम विद्यार्थी करतात. परंतु एक अतिशय चांगल्या प्रकारचा सल्ला मोदी साहेबांनी दिला की ही परीक्षा अंतिम सत्य नाही, त्याच्या पलीकडे जाऊन एक काहीतरी आहे. आणि निश्चितच या स्पर्धात्मक युगामध्ये स्वतःचं मन जे काही सांगतं आपल्याला त्याचा आपण स्वीकार केला पाहिजे आणि त्या पद्धतीने वागलं पाहिजे असा सल्ला मोदी साहेबांनी आपल्याला दिलेला आहे.
बरोबर. पंतप्रधानांनी या कार्यक्रमामध्ये शिक्षकांना सुद्धा सल्ला दिला की बाबा आधी मनाची मशागत करा, विद्यार्थ्यांच्या मनाची आधी मशागत करा आणि मग विषयाची पेरणी करा. एक आदर्श शिक्षक म्हणून तुम्हाला काय वाटतं की वर्गातील अध्यापन पद्धतीमध्ये हा बदल नेमका आपल्याला कसा घडवून आणता येईल?
खूप चांगला प्रश्न आहे खरं तर. बऱ्याच वेळा आपण ज्यावेळेस शेती करायला लागतो आधी शेतीची मशागत करतो, त्याची नांगरणी असेल, कुळपणी असेल आणि त्यातलं तणनाशन त्या ठिकाणी आपण करतो आणि त्यातूनच खऱ्या अर्थाने चांगल्या प्रकारचं पीक तिथं उपलब्ध त्या ठिकाणी निर्माण होतं किंवा ते उगवतं. त्याच पद्धतीने वर्गात गेल्यानंतर विद्यार्थ्यांना डायरेक्ट तुम्ही शिकवू नका, अतिशय छान पद्धतीने त्याचं मेडिटेशन करता येते का, ध्यानधारणा केली तर जे काही त्याच्या डोक्यातले जे वाईट विचार आहेत किंवा जे काही भरकटलेलं मन आहे ते स्थिर त्या ठिकाणी होऊ शकतं. आणि दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे की त्याला छोटे छोटे प्रश्न विचारा, त्या ठिकाणी त्या अभ्यासाला पूरक अशा प्रकारच्या त्या पाठाकडे तुम्ही त्याला घेऊन चला.
आणि त्याहीपेक्षा जे शिकवतोय ते जीवनाशी कसं जोडता येईल का याचा विचार करणं खूप महत्वाचं आहे. आणि शिक्षकांनी अशा पद्धतीने जर सांगितलं की बाबा हे शिक्षण केवळ परीक्षेसाठी किंवा नोकरीसाठी नाही तर जीवनमूल्य शिकवण्यासाठी अतिशय महत्वाचं आहे, आणि हा सल्ला जर आपण त्या ठिकाणी त्यांना दिला तर मला वाटतं की निश्चितच त्या मुलांच्या मध्ये फायदा होतो. आणि चांगली मशागत केल्यानंतर जसं पीक चांगलं भरभराटीचं येतं त्याच पद्धतीने मुलांच्या मनाची मशागत एका अर्थाने आपण आधी केली. याचा अर्थ अभ्यास कमी करा आणि फक्त मनाची मशागत नाही, तर आधी प्रायोरिटी ज्याला म्हणू आपण, बेसिक तयारी ज्याला म्हणू आपण, ती अतिशय आनंददायी त्या मुलांची करायची आहे. आणि त्यानंतर त्याला जीवन कौशल्य आणि अभ्यासाचं शिक्षण त्याला दिलं तर निश्चित त्याचा फायदा होईल असं सांगितलेलं आहे.
मला वाटतं याच अनुषंगानं, म्हणजे हा जो मुद्दा आहे की मनाची मशागत करा आणि मग विषयाची पेरणी करा, त्या अनुषंगानं पंतप्रधान नरेंद्र मोदी असं सुद्धा म्हणाले, त्यांनी शिक्षकांना एक असा सल्ला दिला म्हणा किंवा एक त्यांनी वैशिष्ट्य सांगितलं की काही शिक्षक असे असतात की जे विद्यार्थ्यांची तयारी फक्त गुणांच्या रूपात करून घेतात, म्हणजे एक विशिष्ट भाग घ्यायचा, तोच फक्त शिकवायचा, फक्त दिलेला विषय शिकवायचा. पण उत्तम शिक्षक असा असावा की ज्याने विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करावा. मला वाटतं ही गोष्ट याच्याशी संबंधित येते, नाही का?
बरोबर आहे. बऱ्याच वेळा असं होतं की गुणवत्ता जी म्हणतो आपण की गुणपत्रिकेवर आलेली गुणांची सूज म्हणजे खरं तर गुणवत्ता नाही, तर त्या विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होणं म्हणजे खऱ्या अर्थाने गुणवत्ता आहे.
बरोबर.
आणि म्हणून मार्कवादी जी मुलं होत आहेत किंवा मार्कांवर प्रायोरिटी देतात, म्हणजे अर्थात पालकांचंही तेच म्हणणं असतं, शिक्षकांनाही वाटतं की आपली मुलं मेरिटमध्ये यावी, आपल्या शाळा महाविद्यालयाचा निकाल अतिशय चांगला लागावा. पण त्याहीपेक्षा सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की या मार्कापेक्षा त्याची जी काही कौशल्य आहे, मग ती अगदी व्यावसायिक कौशल्य असतील किंवा जीवन जगण्याची कौशल्य असतील, ती विकसित करण्याचा अतिशय मौलिक सल्ला दिला. जसं की त्यांनी वेगवेगळ्या संकटावर मात करण्यासाठी कुठली कौशल्य आत्मसात केलेली आहे, चांगलं संवाद कौशल्य त्याच्यामध्ये प्राप्त झालेलं आहे का ते बघणं गरजेचं आहे. येणाऱ्या समस्याचं निराकरण करण्याचं कसं काम करता येईल याचाही विषय खरं तर मुलांनी आपल्याला आत्मसात करणं गरजेचं आहे. आणि या सगळ्या गोष्टीचं ज्यावेळेस बॅलन्स करू, जसं त्यांनी एका पायाचं उदाहरण सांगितलेलं आहे की जसं एखादा व्यक्ती एका पायावर उभा राहू शकत नाही, त्याच पद्धतीने आपल्याला जीवन कौशल्य आणि व्यावसायिक कौशल्य दोघांचा जर विकास केला तर एक चांगले नागरिक घडतील आणि अतिशय चांगलं जीवन ते जगू शकतील, असंच आपले प्रधानमंत्र्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे.
त्यांनी एक आणखीन एक मुद्दा सांगितला पंतप्रधानांनी की शिक्षकांनी विद्यार्थ्यांपेक्षा फक्त एक पाऊल पुढे असावं. म्हणजे त्यांना नेमकं काय सांगायचंय आणि आजच्या अभ्यासक्रम आणि एकंदर या स्पर्धेच्या युगामध्ये हे शक्य आहे का, कशा प्रकारे शक्य आहे?
बरोबर आहे. खरं तर शिक्षकांनी सगळ्या विषयामध्ये पारंगत असणं आवश्यक नाही किंवा शिक्षकांना सगळ्याच गोष्टी आल्या पाहिजे किंवा विद्यार्थ्यापेक्षा अधिक मार्क त्या शिक्षकांनी प्राप्त केले पाहिजे असंही नाही, किंवा विद्यार्थ्यांपेक्षा अधिक चांगला अभ्यास त्या शिक्षकांनी अधिक तास करावा असंही अपेक्षित नाही.
तर मोदी साहेबांना अपेक्षित असं आहे की आता ही नव्या काळातली जी नवी पिढी आहे ती अतिशय हुशार आहे, अतिशय विद्वान आहे आणि त्यांना फक्त योग्य मार्गदर्शन करणार आहे का वाटाड्या ज्याला म्हणू आपण, त्याची भूमिका आपल्याला निभवायची आहे. वाट चुकत असेल तर चांगल्या प्रकारचा मार्ग त्याला कसं दाखवता येईल याचाही विचार शिक्षकांनी करणं गरजेचं आहे. आणि एकूणच जीवन जगत असताना जी काही संकट येणार आहे त्यावर मात कशी करायची, आणि नाहीतरी आता हे स्पर्धात्मक युग आहे, तर त्यामुळे शिक्षकांनी सुद्धा तंत्रस्नेही असलं पाहिजे, वेगवेगळ्या प्रकारची कौशल्य त्यांनी आत्मसात केली पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून हा विचार जर आपण केला तर निश्चितच एक चांगली संस्कृती आपल्या देशामध्ये रुजू होईल आणि एक चांगली पिढी आपली घडेल.
तुम्ही आता शिक्षकांचा उल्लेख केलात की शिक्षक हे तंत्रज्ञान स्नेही आहेत. आता पंतप्रधानांनी असं सांगितलंय की आजच्या पिढीसाठी तंत्रज्ञान हे वरदान आहे. ते असं म्हणाले की AIचा वापर, ज्याला आपण कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणतो, तर या AIचा वापर केवळ शॉर्टकटसाठी न करता ज्ञान वाढवण्यासाठी करावा असं त्यांनी विद्यार्थ्यांना पण सल्ला दिलाय, शिक्षकांना सुद्धा सल्ला दिलेलाच आहे. तर सर्व स्तरातल्या विद्यार्थ्यांपर्यंत हे तांत्रिक शहाणपण आपल्याला नक्की कशा प्रकारे पोहोचवता येईल?
दोन तीन गोष्टी आहेत. एक तर त्याचा योग्य वापर करण्यासाठी आपल्याला त्याचं अतिशय चांगल्या प्रकारचं प्रबोधन करण्याची काळाची गरज आहे. जसं की एखाद्या विश्लेषणात्मक माहिती दे असं आपल्याला त्या ठिकाणी सांगायचं आहे, परंतु तुलना कशी करावी हे पण त्या ठिकाणी त्यांनी AI ला विचारलं तर त्याचा फायदा मुलांना होऊ शकतो. तेवढ्यावर विद्यार्थी थांबत नाही, तर त्याच्या पलीकडे जाऊन त्या AI चा वापर हा वेगवेगळ्या प्रकारचे आत्मचरित्र जशी आपण वाचायला लागतो, केवळ मुद्दे काढून AI आपल्याला देईल, परंतु ते जीवनचरित्र कसं आहे, त्याचा संघर्ष कसा आहे हे तर आपल्याला पुस्तकातूनच वाचायला त्या ठिकाणी महत्वाची गोष्ट आहे. तर त्यामुळं AI चा वापर आपण मर्यादितच करायचा आहे, परंतु याची जनजागृती सगळ्या शिक्षकांना AI चं आता शिक्षण देणं काळाची गरज आहे. शहरामध्ये AI चं आता चांगलं वातावरण आहे, पण अगदी वाडी वस्त्या तांडे जे छोटे छोटे दुर्गम भाग आहेत तर त्या ठिकाणी AI चं आपल्याला शिक्षकांना प्रशिक्षण द्यायचं आहे, पालकांनाही त्या ठिकाणी प्रशिक्षण देणं काळाची गरज आहे आणि विद्यार्थ्यांनाही अशा प्रकारचं जर आपण प्रशिक्षण दिलं तर निश्चितच एक चांगली विज्ञानवादी आपली पिढी जी आहे ती निश्चित निर्माण होईल आणि जे महासत्ता आपल्याला जे म्हणायचं आहे 2047ला, तर विकसित भारत आपला नक्की होईल या AIच्या उपयोगाने.
बरोबर आहे सर. आजचा आज आपण युग बघतो आणि एकंदर वातावरण असतं, घरातलं वातावरण असतं, पालकसुद्धा खूप आग्रही असतात मुलांच्या अभ्यासाबाबत. परीक्षा जवळ आलेली आहे, खूप महत्त्वाची परीक्षा आहे, बोर्डाची परीक्षा आहे, त्याच्यावरती तू जास्त भर दे, बाकीच्या कुठल्याच गोष्टी करू नको असं पालक सांगत असतात. पंतप्रधानांनी मात्र सांगितलं या कार्यक्रमामध्ये की मुलांचे छंद, खेळ आणि अगदी विश्रांती सुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. आता अभ्यासाच्या ओझ्याखाली हरवत चाललेल्या या बालपणाला पुन्हा उभारी देण्यासाठी हा कार्यक्रम कशा प्रकारे टर्निंग पॉईंट ठरतोय?
बरोबर आहे. बऱ्याच वेळा जे बालपण आहे ते खूप मौल्यवान असतं आणि दुर्दैवानं या शिक्षणाच्या ओझ्याखाली सगळं ते दडपून निघालेलं आहे आणि श्वास घेणं सुद्धा मुश्किल आहे. अगदी अगदी उठल्यापासून झोपेपर्यंत अभ्यास अभ्यास अभ्यास. म्हणजे कधी काळी असं म्हणायचं की बाबा ते खेळणं बंद कर आणि तू अभ्यासावर फोकस कर, परंतु आपल्या देशाचे स्वतः पंतप्रधान म्हणतात की आता वेगळ्या प्रकारचे जे छंद आहेत ते जोपासले पाहिजे, मुलांनी मैदानावर गेलं पाहिजे. त्यामुळं घरात आलेल्या आई वडिलांनी आता पालकांना आपल्या त्या मुलांना विचारायचंय की बाळा अभ्यास तर ठीक आहे, परंतु आज तू खेळलास का? जर तो चांगल्या पद्धतीने खेळणार आहे तर त्याचा निकाल अतिशय चांगला लागणार आहे. त्याचबरोबर आता जे कला आहे, क्रीडा आहे, त्या सगळ्या गोष्टीचा एक छंद त्याला लहानपणापासून जर आपण दिला तर निश्चित येणाऱ्या काळामध्ये एक उत्तम कलावंत आपल्या देशामध्ये निर्माण होतील. कारण तो देश म्हणजे फक्त काही दगड सिमेंट वाळूनही बांधलेला देश म्हणजे नाहीये किंवा डॉक्टर इंजिनियर होणं म्हणजे खरं तर देश संपन्न होणं नाही, तर त्या देशाची संस्कृती किंवा त्याचं सोशल इंजिनिअरिंग चालण्यासाठी कला, छंद या गोष्टी अतिशय महत्वाच्या आहेत. म्हणजे तो देश जो लता दिदींचा देश, तो देश सचिन तेंडुलकरांचा देश, म्हणजे अशी जी आपली ख्याती आहे. तर या प्रोत्साहनामुळं येणाऱ्या काळामध्ये आपली जी चिमुकली चिमुकली छोटी मुलं आहेत त्यांनी अभ्यास करत करत अतिशय छान प्रकारे कला, क्रीडा, साहित्य, संगीत या सगळ्या गोष्टींची अतिशय चांगल्या प्रकारची त्यांनी मैत्री करावी. आणि पोटापाण्याचा पुढे देशपांडेंनी म्हटलेलंच आहे की उपजीविकेसाठी असलेला विषय तुम्हाला जगवणार आहे, परंतु साहित्य, संगीत, कला आणि क्रीडा यापैकी केलेली जी काही मैत्री आहे ते तुम्हाला जीवन का जगायचं हे सांगणार आहे आणि तो संदेश या ठिकाणी आपल्या प्रधानमंत्र्यांनी दिलेला आहे.
अगदी म्हणजे परीक्षा आणि हे छंद किंवा ह्या कला ह्या काही वेगळ्या गोष्टी नाही आहेत. म्हणजे अगदी तुमचा अभ्यास आणि आत्मविश्वास या गोष्टींवरती सुद्धा या छंदांचा, तुमच्या कलेचा परिणाम होत असतो, सकारात्मक परिणाम होत असतो चांगला. हे सगळे जे गुणधर्म आहेत त्याच्यामुळे तुमचा अभ्यास चांगला होऊ शकतो, तुमचा आत्मविश्वास वाढू शकतो आणि आत्मविश्वास हा परीक्षेसाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाचा असतोच. हे पालकांनी सुद्धा लक्षात ठेवायला पाहिजे. आता यावेळचा परीक्षा पे चर्चा हा भाग बघितल्यानंतर, म्हणजे नववी आवृत्ती बघितल्यानंतर पालकांनी एक सवय अशी नक्की कुठली बदलायला हवी असं वाटतं तुम्हाला?
पालकांनी सुद्धा आता अपेक्षांचं जे ओझं आहे, म्हणजे दुर्दैवाची गोष्ट असे की आई वडिलांना कुठेतरी काहीतरी त्यांच्या इच्छा होत्या त्या पूर्ण करायच्या आहेत आणि हे जे काही त्यांच्या अपेक्षांचं ओझं आहे ते मुलांवर त्या ठिकाणी लादलं जातं. परंतु त्याचा पिंड वेगळा आहे, आई वडिलांचा पिंड वेगळा आहे, त्याचे जे गट्स आहेत, त्याचे जे काही आता सांगितलं की प्रत्येक व्यक्ती हा युनिक आहे आणि त्यामुळे त्याच्या स्वभाव गुणधर्मानुसार त्याला विकसित होण्यासाठी त्या आई वडिलांनी, पालकांनी त्या ठिकाणी त्याला मदत करणं गरजेचं आहे. आणि आपलंच खरं न म्हणता त्या मुलाचं ऐकून, त्याच्या मनाचा आदर करून, त्याच्या कल्पनेचा आदर करून त्याच्या पाठीवर कौतुकाची थाप द्यायची आहे, त्याला प्रोत्साहन द्यायचं आहे आणि एक निश्चितच चांगल्या प्रकारच्या परीक्षा होतील, चांगला माणूस तो घडेल आणि देशासाठी आवश्यक असलेले जे काही आपले अतिशय चांगले नागरिक आहेत ते या निमित्ताने या माध्यमातून निर्माण होतील.
मला एक सांगा, म्हणजे आपण नेहमी बघतो या बाबतीमध्ये की मुलांचं एकंदर जीवन आहे, त्यांची शिक्षण पद्धती आहे किंवा शाळेतला अभ्यास आहे, शाळेतलं जाणं येणं आहे, या बाबतीमध्ये पालक एक गोष्ट सांगत असतात, म्हणजे पालकांचा एक सल्ला असतो, शाळेमध्ये शिक्षकांचा कधी कधी दुसरा सल्ला असतो आणि ह्यामध्ये विद्यार्थी स्वतः गोंधळतो. तर त्याचा हा असा गोंधळ होऊ नये किंवा हा गोंधळ दूर व्हावा यासाठी पंतप्रधानांचा सल्ला नेमका कसा इथे कारणीभूत ठरतोय असं वाटतं तुम्हाला?
अतिशय चांगला प्रश्न आहे की बऱ्याच वेळा आई वडिलांचं म्हणणं वेगळं, शिक्षकांची शिकवण्याची पद्धत वेगळी असते आणि याचा जो काही अनालिसिस असतं ते वेगळं असतं. तर त्यावेळेस त्यांनी चावून सुलाखून पारखून की नेमकं बाबा काय खरं असेल किंवा कुठली योग्य पद्धत आहे याचा त्यांनी अतिशय शांतपणे डोकं शांत ठेवून त्यांनी विचार करावा आणि आपल्याला जे वाटतं तर डोक्यामध्ये कॉन्फ्लिक्ट न होता, त्या ठिकाणी विसंगती न होता जे छान वाटतं त्यांनी त्या त्या गोष्टीचा स्वीकार त्यांनी करावा आणि पुढे मार्गक्रमण करावं. निश्चित तो आयुष्यामध्ये यशस्वी होणार आहे.
बरोबर. ह्या एका कार्यक्रमामध्ये पंतप्रधानांनी आजच्या लहान मुलांना देशाचे भावी नागरिक म्हणून संबोधित केलं आणि त्यांना स्वदेशीचा स्वीकार करण्याचं सुद्धा आवाहन केलं. हे अभ्यास हा एक भाग झाला, पण त्यामध्ये ते स्वदेशीचा स्वीकार करण्याचं सुद्धा आवाहन करतायत. तर विद्यार्थ्यांच्या मनामध्ये देशप्रेमाची आणि कर्तव्याची ही भावना परीक्षेच्या तयारीसोबत कशी जोडली गेली आहे?
बरोबर आहे. अगदी मोदी साहेब नेहमी म्हणत आहेत की नेशन फर्स्ट, राष्ट्र प्रथम. आणि जीवन जगत असताना आजचा नागरिक हा उद्याचा नागरिक नाहीये, आजचा विद्यार्थी हा उद्याचा नागरिक नाहीये, तर आजचा विद्यार्थी हा आजचा नागरिक आहे. आणि मग मोठं झाल्यानंतरच स्वदेशीचा वापर नाही तर छोटे लहानपणी असताना त्यांनी एक छान उदाहरण सांगितलं की उठल्यापासून ते झोपेपर्यंत ज्या काही आपल्याला गोष्टी लागतात त्याची एक यादी तुम्ही तयार करा आणि त्या माध्यमातून स्वदेशी वस्तूचा आपल्याला वापर कसा करता येईल.
बरोबर
मग अगदी कंगव्यापासून ते वापरणारा बूट आहे त्यामध्ये आपण स्वदेशीचा वापर करू शकतो. केवळ वस्तूपुरतं खरं तर मर्यादित मोदी साहेबांचं खरं तर आजचं म्हणणं नव्हतं कालचं, तर त्यांचं म्हणणं होतं की स्वदेशी विचार सुद्धा आपण जगभरात पोहोचले पाहिजे. म्हणजे वेगळ्या प्रकारचे सण किंवा वेगळ्या प्रकारचे डे आपल्याकडे येतात, परंतु आपल्याकडचे चांगले सण हे जगभरामध्ये साजरे व्हायला पाहिजे, ही आपली भारतीय संस्कृती आहे. त्यानंतर प्राचीन ज्ञान परंपरा आहे, ही जगापुढे आली पाहिजे आणि जगाचं ज्ञान हे महासत्ता होण्याच्या दृष्टिकोनातून, जागतिक महासत्ता जी आपण म्हणतोय किंवा ज्ञान महासत्ता ज्याला म्हणू आपण, तर ते होण्यासाठी स्वदेशीचा जर वापर केला किंवा स्वदेशी गोष्टी जर आपण त्या ठिकाणी अंगीकारल्या तर निश्चितच एक जे पूर्वीच्या काळामध्ये आपल्या देशाचं वैभव होतं ते येणाऱ्या 47 पर्यंत निश्चित ते होईल आणि महागुरु होण्याचं भाग्य या ठिकाणी होईल. आणि म्हणून आतापासून विद्यार्थ्यांना स्वदेशीची आणि राष्ट्रप्रेमाची जी काही गोष्ट आहे ती या ठिकाणी उद्बोधनामध्ये अतिशय महत्वाची भूमिका निभावलेली आहे. आणि परीक्षा आणि राष्ट्र या दोन्ही गोष्टीची सांगड अतिशय छान पद्धतीने प्रधानमंत्र्यांनी घातलेली आहे.
सर, आपण बऱ्याच वेळेला बघतो, माणूस म्हणा, विद्यार्थी म्हणा, एखादा खेळाडू म्हणा, म्हणजे कुठलीही व्यक्ती कौशल्ययुक्त असते, अगदी पूर्णपणे त्याला आत्मविश्वास सुद्धा असतो, पण प्रत्यक्ष व्यासपीठावरती गेल्यानंतर म्हणजे प्रत्यक्ष जिकडे कामगिरी करण्याची वेळ येते ती कामगिरी बजावताना मात्र त्याला थोडंसं फेफरं भरतं, हातपाय लटपटतात, आपण म्हणतो ना इंग्लिशमध्ये म्हणतो की पोटामध्ये बटरफ्लाय ओरडायला लागतात. तर हाच प्रकार परीक्षा देताना होतो विद्यार्थ्यांचा. खूप तयारी केलेली असते, भरपूर तयारी केलेली असते, वाटत असतं की आपण खूप छान प्रश्नपत्रिका सोडू, पण प्रत्यक्ष प्रश्नपत्रिका हातामध्ये आल्यानंतर आणि ती सोडवायला सुरुवात केल्यानंतर त्यांची भंबेरी उडू शकते किंवा त्यांना थोडीशी भीती वाटायला लागते. तर पेपर सोडवताना 30 सेकंद थांबून दीर्घ श्वास घेण्याचा सल्ला मोदीजींनी दिला. याच्यावरती मात कशी करायची, तर बाबा तुम्ही दीर्घ श्वास घ्या. अशा छोट्या पण प्रभावी कृतींमुळे मुलांमधली परीक्षेची भीती, फोबिया कमी व्हायला मदत होईल का किंवा कशा प्रकारे होईल?
बरोबर आहे. आता सांगितलं की प्राचीन ज्ञान परंपराचा विचार करत असताना योग साधनासारखा विषय आपल्या महर्षी पतंजलींनी दिलेला आहे. आणि आता सगळ्या जगभरामध्ये 21 जूनला आपण जागतिक योग दिवस साजरा करतोय. आणि त्यामागचं हेच महत्वाचं आहे की ज्यावेळेस आपण परीक्षेमध्ये जातो, गोंधळतात मुलं, त्यांचा ब्रेन थोड्या वेळासाठी स्तब्ध होतो, ब्लँक होतात मुलं. परंतु ज्यावेळेस दीर्घ श्वास घेतो आपण, जे रेग्युलर आपण जो श्वास घेतो ते 25% आपलं खूपच भरलेलं असतं. परंतु ज्यावेळेस असे योगिक श्वास किंवा उज्जयी श्वास आपण अतिशय छान पद्धतीने, दीर्घ पद्धतीने आपण घेतो, तर त्यावेळेस इन्स्टंट तुमची एनर्जी वाढते.
बरोबर.
आणि त्यामुळे तुम्ही वर्तमान काळामध्ये जीवन सज्ज होतात. आणि निश्चितच त्याचा फायदा आहे की ब्रेनला जे काही तुमचं हँग झालेलं आहे थोड्या वेळापुरतं, त्याचा संबंध त्या ब्रेनशी जातो आणि तुमचं ते लटपटणं आहे, थरथरणं आहे किंवा तो फोबिया सांगितलं मोदी साहेबांनी, तर तो त्या ठिकाणी क्षणभरासाठी दूर होतो आणि एक नवीन लढाई लढण्यासाठी तो विद्यार्थी सज्ज होतो. आणि मी वर्गामध्ये नेहमी सांगितलं की परीक्षा आली आणि तुम्हाला टेन्शन आलं, जीभ कोरडी पडायला लागली, तुमचं हातपाय थरथर कापायला लागले, तुम्ही ब्लँक झाला, तर दीर्घ एक 2-3 जरी श्वास घेतले आपण तर मला वाटतं की एक चांगली एनर्जी त्यांच्यामध्ये येते आणि पुढचा जो पेपर आहे तो अतिशय छान पद्धतीने सोडू शकतोच, हा आत्मविश्वास या योगिक श्वासाने आपल्याला त्या ठिकाणी निर्माण होतो. आणि यामागे शास्त्र आहे, हेच आपल्या प्रधानमंत्री साहेबांनी सांगितलेलं आहे.
मला वाटतं ह्याच अनुषंगाने सरांनी सांगितलं, पंतप्रधान सरांनी आपल्या विद्यार्थ्यांना सांगितलं की परीक्षा सुद्धा तुम्ही कशा करा तर एखाद्या सणाप्रमाणे साजरा करा, कारण आपण नेहमीच उत्सवप्रिय असतो आणि कुठलाही सण साजरा करायला आपल्याला नेहमी आवडत असतो. आणि शेवटाकडे तो मुलाखतीच्या सर तुम्हाला विचारतो की या येणाऱ्या बोर्डाच्या परीक्षांच्या पार्श्वभूमीवर विद्यार्थी आणि पालकांना तुम्ही एक्झाम वॉरियर म्हणून नेमका काय गुरुमंत्र देऊ इच्छिता?
आता सांगितल्याप्रमाणे खरं तर प्रधानमंत्र्यांनी खूप चांगल्या पद्धतीने सांगितलेलं आहे, वेगळ्या एका प्रकारातून सांगितलेलं आहे आणि 9 वर्ष वेगवेगळ्या प्रकारचे ट्रेंडच्या माध्यमातून ही जनजागृती खऱ्या अर्थाने चालू आहे. तर विद्यार्थ्यांना एवढाच सल्ला देतो की परीक्षा हे अंतिम सत्य नाही आहे, त्याच्या पलीकडचं एक चांगल्या प्रकारचं जग आहे आणि ते अनुभवण्यासाठी या ठिकाणी मोठ्या आत्मविश्वासानं, संयमानं, धीरानं या ठिकाणी तुम्ही जा. संपूर्ण देश तुमच्या सोबत आहे, प्रधानमंत्री स्वतः आहे, सर्व शिक्षण प्रणाली, शिक्षणातले संस्थाचालक असतील, प्राध्यापक आहेत, प्राचार्य आहेत, त्याचबरोबर तुमचे पालक तुमच्या सोबत आहेत आणि त्यामुळं nothing is impossible in this world हा जो काही मंत्र आहे तो या ठिकाणी अंगीकारायचा आहे आणि एका योद्ध्याप्रमाणे मी यशस्वी होणारच या आत्मविश्वासानं विद्यार्थ्यांनी या येणाऱ्या काळातल्या परीक्षेला बाहेर पडायचं आहे. निश्चित त्या ठिकाणी तुम्हाला यश मिळणार आहे. अपेक्षांचं ओझं त्या ठिकाणी तुम्ही दूर करा.
जे काही तुमच्यामध्ये न्यूनगंड आलेला आहे तो त्या ठिकाणी तुम्ही बाजूला सारा आणि अतिशय जोमानं त्या ठिकाणी तुम्ही परीक्षेला सामोरे जाणार आहात. खूप छान पद्धतीने तुमचं लिखाणाच्या गतीपासून ते तुमचं हस्ताक्षर पासून अतिशय छान पद्धतीने त्या पद्धतीने तुम्ही खरं तर सामोरे जाणार आहात. आणि पालकांना पण या ठिकाणी सांगायचं की अतिशय चांगल्या प्रकारचं पूरक पोषक वातावरण या मुलांसाठी त्या ठिकाणी निर्माण करा. किती मार्क घेतले त्यापेक्षा तू किती चांगला माणूस झाला हे बघण्याची खरी तर ती परीक्षा आहे. तर त्यामुळं त्याच्यावर अपेक्षाचं बर्डन, अपेक्षाचं ओझं त्या ठिकाणी लादू नका. अतिशय चांगल्या प्रकारची वेळ त्याला द्या, क्वालिटी वेळ द्या, क्वांटिटीपेक्षा क्वालिटी वेळ द्याला म्हणून आपण ती खूप महत्वाची आहे.
अगदी
त्यांच्या खाण्यापिण्याकडे अतिशय चांगलं लक्ष द्या, त्याला पौष्टिक आहार.
अगदी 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 निश्चितच सर. म्हणजे तुम्ही आता सांगितलं त्याच अनुषंगाने मी पुढे म्हणतो की विद्यार्थी मित्रांनी हे पुढे लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्या आयुष्याचा पूर्ण जो प्रवास आहे या प्रवासामधला हा एक फक्त थांबा आहे परीक्षा ही. त्यामुळे हा थांबा असल्यामुळे त्याच्यात जर तुम्हाला यश आलं अपयश आलं तर त्याकडे त्याचा विचार करत बसू नका, तेवढ्यापुरतीच ठेवा, त्याच्यावरनं काहीतरी एखादा टोकाचा निर्णय घेऊ नका. तुमच्यातले स्वतःचे गुण ओळखायला शिका, नाही का? विद्यार्थी मित्रांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे. आणि परीक्षा हे स्वतःचं आत्मपरीक्षण करण्यासाठी किंवा आपण नेमके काय आहोत, आपल्याला नेमक्या कुठल्या संधी उपलब्ध आहेत हे ओळखण्यासाठी परीक्षा हे एक चांगला मार्ग आहे. आपल्या संत तुकाराम महाराजांनी सांगितलेलंच आहे की तुझा आहे तुझं पाशी, मात्र तू जागा चुकलासी. तुझ्यातलं काय हे ओळखायला शिक तर तू चांगल्या पद्धतीने प्रगती करू शकशील. मेहनत सुद्धा त्याच्याबरोबर आवश्यक आहे. उद्यमेन ही सिद्ध्यंती कार्याणी न मनोरथय. एखादा नुसतं मनोरथ करून चालत नाही, तर मनामध्ये एखादा विचार आल्यानंतर त्या विचाराची परिपूर्तता करण्यासाठी, त्या संकल्प सिद्धीसाठी खूप मेहनत सुद्धा घेतली पाहिजे आणि विद्यार्थ्यांनी सुद्धा हा कानमंत्र लक्षात ठेवायला पाहिजे. सर, आज या कार्यक्रमामध्ये तुम्ही उपस्थित राहिलात, खूप छान चर्चा केली, खूप छान मार्गदर्शन केलं, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद सर, धन्यवाद.
याबरोबरच आजचा आत्मनिर्भर भारत हा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया नव्या विषयासह पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.